हाय मित्रांनो, तर आज आपण बनवणार आहोत खुब्यांची भाजी. तर ही भाजी कशी बनवतात ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे खुबे मम्मीने स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्याच्यावरचा जो कवर असतो तो काढून घेतला आहे आणि त्यानंतर त्याच्या आतला जो भाग असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे सुईने तो आतला भाग असतो तो काढून घ्यायचा आहे आपल्याला. आता हे बघा, हे आता आपले काढून झालेले आहेत. आता आपण त्यासाठी लागणारे साहित्य बघू. हे खुबे घेतलेत, त्यामध्ये आम्ही भेंडे घालणार आहोत. हे मसाले घेतलेत, चिंचेचं पाणी घेतलं आहे, टमाटर घेतलं आहे आणि कांदा परतायला ठेवला आहे. आता कांदा परतून घेऊ. कांदा परतून झाल्यावर त्यामध्ये आपण टमाटर घालणार आहोत. हा टमाटर घातलाय. टमाटर परतून घेऊ आणि त्यानंतर आपल्याला भेंडे घालायचे आहेत. तुम्ही सुकी भाजी बनवली तरीही खायला छान लागते. कांदा टमाटर टाकून सुकी भाजी बनवायची. आता हे भेंडे आपण परतून घेऊ. त्यानंतर आपण खुबे घालणार आहोत आणि हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आता हे आपले मिक्स झालेत. आता त्यामध्ये आपण हे मसाले घालू. मीठ घेतलं आहे, लाल मिरची पावडर, कश्मीरी लाल मिरची पावडर आणि हळद, हे आपण मिक्स करून घेऊ. आता हे आपलं मिक्स झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण चिंचेचं पाणी घालून घेऊया. आता चिंचेचं पाणी घेतलं, आता मिक्स करून घेऊ. हे बघा आपली भाजी कशी. आता त्यामध्ये आपण आणखी थोडं पाणी घालून घेऊ. आता आणखी चिंचेचं थोडं पाणी. आता हे आपण झाकण ठेवून शिजायला ठेवूया. आता ही बघा आपली भाजी झालेली आहे.
ही बघा, आपली भाजी आता तयार आहे. आमच्याकडे अशा पद्धतीने बनवतात, तुमच्याकडे वेगळी पद्धत असेल. माझी रेसिपी ही आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि खुब्यांना तुमच्या भाषेत काय बोलतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.